नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण आज मार्केट पल्स हे ऍप कसं वापरायचं या संदर्भात आपण माहिती घेतो आहे आणि हे ऍप आपल्याला स्टडीसाठी लागणार आहे. तर सुरुवातीला बघा, मार्केट ज्यावेळा ओपन होतं, ज्यावेळा हे ऍप आपण ओपन करतो त्यावेळेला इंटरफेस अशा स्वरूपाचा दिसतो आणि इथं तुम्हाला निफ्टी 50 हे दिसतं. आता निफ्टी 50 हे जे आहे, त्यानंतर खाली तुम्हाला सगळे ग्रुप वाईज स्टॉक दिसतात. आता आपण बघूया की इथं एखादा चार्ट, जरा निफ्टीच आपण चार्ट ओपन करूया आणि निफ्टी चार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं अशा स्वरूपाचे या कॅन्डल्स दिसतात. आता या कॅन्डल्स आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा बघितलं तर आपण इथं चार्टचे प्रकार आहेत, candlestick chart, Heikin Ashi, line, bar, Renko आणि लाईन ब्रेक. यापैकी आपण कॅन्डलस्टिक चार्टचाच आपण स्टडी करतोय, जे आपण सुरुवातीच्या दुसऱ्या सेशनमध्ये शिकलेलो आहे. दुसऱ्या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे, इथं तुम्हाला कॅन्डल 1 मिनिट, 3 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट यापैकी कोणताही टाईम फ्रेम तुम्हाला घेता येतो. म्हणजे तुम्ही समजा 5 मिनिटाची कॅन्डल जर घेतली तर या सर्व ज्या तयार झालेल्या कॅन्डल्स आहेत ह्या 5-5 मिनिटाच्याच कॅन्डल आहेत. जर आपण इथं 3 मिनिटाची कॅन्डल घेतली तर आपल्याला ह्या सर्व कॅन्डल 3-3 मिनिटाला अगदी घड्याळाप्रमाणे बदलत असतात. त्यानंतर इथं जर तुम्ही बघितला तर इथं टी हे एक चिन्ह आहे आणि टीमध्ये हा इंडिकेटर आहे. हे आपण नंतर आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. आता समजा हा जो चार्ट आहे ह्याच्यामध्ये एक ठराविक पिरियडची कॅन्डल आपल्याला बघायची आहे. समजा आजची 10ची कॅन्डल आपल्याला पाहायची आहे. 10ची कॅन्डल आणि 5 मिनिटाची टाईम फ्रेम आपल्याला बघायची असेल तर कशी शोधायची ते आपण आता इथं बघूया. तर आता बघा, इथं ओपन झाल्यानंतर इथं 5 मिनिटाची कॅन्डल आहे आणि 10 वाजताची कॅन्डल आपल्याला पाहिजे आहे. तर इथं बघा, इथं खाली तुम्हाला 11:40पासून सुरुवात आहे, 11:40, 12:30, म्हणजे 10 ह्याच्या अलीकडं असणार आहे. म्हणून आपण थोडंसं आपल्या फिंगरनं इकडं घ्यायचं आहे की जिथं 10 वाजता दिसेल आपल्याला, 10 वाजलेलं इथं बघा इथं दिसतं. आणि मग आपण 10ची कॅन्डल इथं शोधण्यासाठी आपण इथं हे जे चिन्ह आहे हे इथं जायचं आहे आणि इथं होरिझॉन्टल चिन्हावर आपलं फिंगर ठेवायचं आहे आणि मग आपण इथं या पद्धतीनं जायचं आहे की जिथं आपल्याला 10ची कॅन्डल शोधता येईल. बघा, इथं 10च्या कॅन्डलवर मी इथं आणून ठेवलं आहे, हा बार आपलं फिंगर आणून ठेवलं आहे आणि हे फिंगर आपल्याला या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करायचा आहे. हाय आणि लो म्हणजे हाय म्हणजे काय, त्या कॅन्डलचं वरचं टोक आणि लो म्हणजे त्या कॅन्डलचं खालचं टोक. हे दोन्ही आपल्याला मार्क करण्यासाठी ह्या 10चं कॅन्डलचं आपल्याला मार्क करायचं आहे आपल्याला स्टडीसाठी.
मग आपण ही कॅन्डल आपण बघून ठेवले तर या कॅन्डलच्या बाजूला जायचं आहे, कारण त्याचं आपल्याला वरचं टोक दिसायला पाहिजे. कुठंही बाजूला जायचं आहे आपण आणि इथं आणून ठेवलं आहे मी बरोबर, ही 10ची कॅन्डल आहे आपली. मग आपण आपलं फिंगर या मोकळ्या जागेमध्ये कुठंही 2 वेळा टच करायचं आहे आपल्या मोबाईलला. मी 2 वेळा टच करतोय. 2 वेळा टच केल्यानंतर तुम्हाला हा ड्रॉ इथं झाला बघा. म्हणजे याचा हाय जो आहे 10च्या कॅन्डलचा तो 22,559.88 हा आहे. यानंतर परत ह्याचा लो आपल्याला मार्क करण्यासाठी परत इथं जायचं आहे, आपल्याला होरिझॉन्टल लाईनवर जायचं आहे आणि होरिझॉन्टल लाईनवर जाऊन इथं आपल्याला आणून ठेवायचं आहे. मी बाजूला जातोय कारण त्याचं आपल्याला खालचं टोक आपल्याला दिसायला पाहिजे. बघा इथं मी टोकावर इथं आणून ठेवलं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे मोकळ्या जागेमध्ये कुठंही 2 वेळा टच करायचं आहे. 2 वेळा टच केलं, 2 वेळा टच केल्यानंतर तुम्हाला हा लो इथं मार्क झालेला दिसेल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही कॅन्डलचा हाय लो किंवा काही तुम्ही मार्क करू शकता. आता समजा काही करेक्शन आहे, तुम्हाला वाटतं आहे की काहीतरी मिस्टेक झालेलं आहे, काही वरती खाली काहीतरी झालेलं आहे आणि ती मिस्टेक आपल्याला करेक्शन करता आलं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला करेक्शन करायचं असेल तर काय करायचं, ही जी लाईन आहे, कोणतीही लाईन, ही लाईन ह्याच्यावर आपल्याला 2 वेळा डबल क्लिक करावं लागणार आहे आपल्या मोबाईलवर. मी इथं 2 वेळा क्लिक करतो याच्यावर, ती थोडीशी बोल्ड होईल, जाड होईल लाईन. बघा इथं जाड झालेले आहे आणि जाड झाल्यानंतर आपलं फिंगर ह्याच्यावर ठेवायचं आहे आणि आपलं करेक्शन जिथं आहे बरोबर तिथं आपण आणून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे ते तुम्हाला हलवता येतं आणि इथं आपण आणून ठेवलं आहे आणि परत मोकळ्या जागेमध्ये परत 2 वेळा डबल क्लिक करायचं आहे, म्हणजे तो तिथं आहे तिथं ड्रॉ होतो. अशा पद्धतीनं ह्याचं हाय आणि लो आपल्याला कधीही मार्क करता येऊ शकतं. आता समजा आपल्याला हे काढून टाकायचं आहे, दोन्हीच्या दोन्ही हाय आणि लो जे आपण लाईन मारलेत ते काढून टाकायचे. त्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यावर डबल क्लिक करायचं आहे, ती थोडीशी जाडसर होते आणि जाड झाल्यानंतर इथे एक डिलीटचं बटन आहे बघा, या बटनवर क्लिक करायचं आहे, ती निघून गेली. परत ह्याच्यावर सुद्धा डबल क्लिक करायचं आहे, मग इथं आपण क्लिक करायचं आहे, निघून गेली. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही आपल्याला लाईन निघून गेल्या. अशा पद्धतीने तुम्हाला इथं हाय आणि लो मार्क करता येऊ शकतं. आता यानंतर आपल्याला समजा कोणत्याही कॅन्डलचा OHLC पाहिजे आहे. OHLC म्हणजे काय आपण शिकलेलो आहे, ओपन, हाय, लो आणि क्लोज. तर तुम्हाला कोणत्याही कॅन्डलचा ह्या चारीच्या चारी गोष्टी जर पाहिजे असतील तर कसं करायचं आहे, इथं तुम्हाला एक चिन्ह दिसतं बघा, या ठिकाणी हे चिन्ह दिसतं आणि या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि इथं समजा 10च्या कॅन्डलचंच पाहिजे आहे OHLC. इथं मी 10ची कॅन्डल घेतली, इथं बघा 10 वाजलेत आणि 22:05 आणि इथं OHLC तुम्हाला दिसतो. ह्या कॅन्डलचाच 5 मिनिटाच्या कॅन्डलचा ओपन आहे 22,554 रुपये 60 पैसे, हाय आहे 22,559.80 पैसे, लो आहे 22,547.60 पैसे आणि क्लोज आहे 22,557.5 पैसे. म्हणजे कोणत्याही कॅन्डलचा असं तुम्हाला ही कॅन्डल कोणती आहे? 12:15ची कॅन्डल आहे. ह्याचा OHLC इथं तुम्हाला शो होतो. म्हणजे कोणत्याही कॅन्डलचा आपण OHLC सुद्धा बघू शकतो. लाईनच मारली पाहिजे असं काही नाही, पण तुम्हाला स्टडीसाठी जर लाईन पाहिजे असेल तर ती मारता आली पाहिजे. ठीक आहे. आता यानंतर आपण बॅकला जाण्यासाठी या ठिकाणी ॲरोचं बटन आहे, इथं जायचं आहे. आता तुम्हाला समजा एखादा स्टॉक तुम्हाला ह्या वॉचलिस्टमध्ये ॲड करायचा आहे, तर ॲड कुठून करायचा? तर इथं तुम्हाला एक चिन्ह दिसतं, सर्चचं बटन दिसतं, इथं क्लिक करायचं आहे. आणि इथं समजा आपण विप्रोचा स्टॉक घेऊया. हा विप्रो आला. इथं विप्रो टाईप केल्यानंतर खाली विप्रो दिसतो तुम्हाला. इथं विप्रो आल्यानंतर तुम्हाला इथं हे विप्रो तुम्हाला चार्टवर घेता येत. इथं चार्टवर आला हा. आता तुम्हाला हा चार्टवर सेव्ह करायचा आहे. मार्केट पल्समध्ये तुम्हाला सेव्ह करायचा आहे. सेव्ह करण्यासाठी इथं एक स्टारचं बटन दिलेलं आहे आणि स्टारच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं एकच तुम्हाला इथं राऊंड चिन्ह येईल, या चिन्हामध्ये क्लिक बटन करायचं आहे आणि इथं ॲड म्हणायचं आहे. तुम्हाला तो तुमच्या वॉचलिस्टमध्ये येऊन जाईल. अशा पद्धतीने तो वॉचलिस्टमध्ये येतो. माझा ऑलरेडी इथं आहे म्हणून इथं आलेलं नाही. तर बॅकला जाऊया आपण, इथं बॅकला जाऊया, परत बॅकला जाऊया आणि इथं विप्रो या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे इथून तुम्हाला सर्च बटनवरून कितीही स्टॉक तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करता येतात. आता ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं नको असलेले स्टॉक तुम्हाला काढून टाकता येतात. समजा गर्दी झालेली आहे फार आणि तुम्हाला इतके स्टॉक या वॉचलिस्टमध्ये नको आहेत, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्च जिथं बटन आहे त्याच्या खालचं बरोबर बटन, हे जे बॉलपेनचं चिन्ह आहे इथं जायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर इथं अशा प्रकारचं चिन्ह तयार होईल. हे बघा, इथं प्रत्येक ठिकाणी चिन्ह तयार झालेलं आहे आणि या चिन्हावर आपण जर क्लिक केलं तर तो स्टॉक निघून जातो. बघा, इथं मी क्लिक करतोय, विप्रो निघून गेला, टाटा मोटर निघून गेला, टायटन निघून गेला आणि टाटा मोटर्ससुद्धा निघून गेला. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला इथून स्टॉक तुम्हाला कमी करता येतात आणि इथं डनचं बटनवर क्लिक करायचं, म्हणजे तुमचे निघून गेलेले स्टॉक जाऊन राहिलेले स्टॉक तुम्हाला इथं सेव्ह होतात. अशा पद्धतीने तुम्हाला इथं कोणत्याही प्रकारचा स्टॉक तुम्हाला ॲड करता येतो, घालवता येतो, तुम्हाला स्टडी या पद्धतीने करता येतो. आता इथं निफ्टी 50 मी घेतला आहे, निफ्टी 50 घेतला आहे आणि इथं निफ्टी 50मध्ये तुम्हाला समजा ऑप्शनमध्ये जायचं आहे, ऑप्शनमध्ये जायचं आहे तर इथूनच ऑप्शनमध्ये डायरेक्ट तुम्हाला जाता येतं. कसं जातं आहे हे बघा, इथं हे ऑप्शनचं चिन्ह आहे, इथं ऑप्शनमध्ये जायचं आहे आपण आणि ऑप्शनमध्ये जाऊन इथं तुम्हाला कॉल आणि पुट कोणतं तुम्हाला पाहिजे. समजा कॉलचं पाहिजे तर इथं तुम्हाला सगळं कॉलच्या स्ट्राईक प्राईस दिसतील, इथं LTP दिसेल. समजा पुटचं पाहिजे असेल तर पुटचे इथं स्ट्राईक दिसतील आणि इथं रेड दिसतील. आणि बोथ जर दोन्हीच्या दोन्ही जर पाहिजे असतील एकाच वेळेला शो व्हायला तर इथं कॉल साईड आणि पुट साईड दोन्हीच्या दोन्ही तुम्हाला इथं शो होतं. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला इथं मार्केट पल्स हा स्टडी तुम्हाला करता येतो. मार्केट पल्सवरून हा स्टडीसाठी आपण ऍप वापरायचा आहे. स्टडी अतिशय चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये करता येतो. आणि इथं समजा एखादी स्ट्रॅटेजी सेव्ह करायची आहे तर इथं सेव्ह करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजा इथं मी RSI मी तुम्हाला एक करून दाखवतो आहे. इंडिकेटर घेतला आणि इथं इंडिकेटरमध्ये तुम्हाला इथं RSI घेतला मी इथं आणि RSI इंडिकेटरमध्ये गेलो, RSI घेतला आणि इथं हा RSI आहे तसा मी सेव्ह केला, इथं सेव्ह केला मी. आता बघा इथं हा RSI ही स्ट्रॅटेजी समजा झालेली आहे तुमची तयार आणि हे तुम्हाला सेव्ह करायचं आहे तुमच्या चार्टवर. तर सेव्ह करण्यासाठी इथं तुम्हाला 3 डॉट आहेत, लास्टला या ठिकाणी 3 डॉट आहेत, इथं जायचं आहे आणि इथं गेल्यानंतर सेव्ह ॲज टेम्पलेट आणि इथं तुम्ही या स्ट्रॅटेजीला जे काही नाव देणार आहे ते तुम्ही देऊ शकता. समजा इथं मी RSI 1 असं म्हटलं, RSI 1 असं म्हटलं तर तुमची ही स्ट्रॅटेजी इथं सेव्ह होते. आता समजा मी हे काढून टाकतो आहे, RSI काढून टाकतो इथून, RSI indicator लावलेला इथून काढता येतो आणि काढल्यानंतर आपण ही RSIचं स्ट्रॅटेजी सेव्ह केलेली आहे. तर सेव्ह केलेली पुन्हा आपल्याला या चार्टवर आणण्यासाठी काय करायला लागणार आहे, ह्या डॉटवर क्लिक करायला आहे आणि इथं माय टेम्पलेट्स म्हणून आहे, इथं जायचं आहे आणि बघा इथं RSI जे आता RSI 1 आपण टाईप केलं तर ते इथं आलेलं आहे. इथं केलं क्लिक तर तुमची पूर्वीची जी आता सेव्ह केलेली स्ट्रॅटेजी ती परत आहे तशी तुमच्यासमोर येते. म्हणजे या पद्धतीने याचा स्टडी करता येतो आणि थोडंसं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. असं आता तुम्ही जे काही समजून घेतलं आहे ते थोडंसं प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद.